ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा असोसिएशनतर्फे विविध क्षेत्रातील दुर्लक्षित व्यक्तींचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध सरकारी वकील बाळासाहेब उर्फ मकरंद देशपांडे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे हे उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुणे सरकारी वकील बाळासाहेब देशपांडे, प्रमुख मार्गदर्शक जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर तसेच विशेष उपस्थित युवा नेते वैभव शिंदे आदी मान्यवरांचा संघटनेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे सरकारी वकील बाळासाहेब देशपांडे यांनी पूर्वीची व आत्ताची पत्रकारिता याविषयी सविस्तर विवेचन केले. तर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर यांनी समाजातील दुर्लक्षित व्यक्तींचा सन्मान करून खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाला दिलेले प्रोत्साहन प्रशंसनीय असल्याचे मत व्यक्त करत पत्रकारांविषयी शासन राबवित असलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. संघटनेचे राज्य सचिव दीपक ढवळे यांनी संघटनेच्या कामकाजाविषयी तसेच पुरस्कारप्राप्त मिळालेल्या व्यक्तींच्या कर्तृत्वाविषयी सविस्तर माहिती दिली. विशेष उपस्थित युवा नेते वैभव शिंदे यांनी आजच्या पत्रकारितेविषयी आपले विचार मांडत पत्रकारांनी निर्भीडपणे लिखाण करावे असे मत व्यक्त केले. यानंतर पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा संघटनेच्या नवनिर्वाचित राज्यकारिणी सदस्य, जिल्हा कारिणी सदस्य तसेच तालुका अध्यक्षांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यानंतर संघटनेचे राज्य सचिव दीपक ढवळे यांच्या प्रगत हिंदुस्थान 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर संघटनेचे राज्य सचिव दीपक ढवळे यांच्या प्रगत हिंदुस्थान 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर प्रा. डॉक्टर सागर बोराडे यांनी अध्यक्षीय भाषणात वृत्तपत्र चालवित असताना येणाऱ्या अडचणींविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. शेवटी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अल्ताफ खतीब यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच त्यांचे कुटुंबीय, सांगली जिल्ह्यातील सर्व साप्ताहिकांचे संपादक, पत्रकार तसेच विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी उपस्थित होते.